कुठले पैसे बिशे लातूर. अरे शिरोळ काढलं तिकीट कुठे पैसे तुला मी
शंभर सत्तर रुपये, सत्तर रुपये द्या मामा त्याचे.
तिकडे. अहो, तिकीट कुठं आहे बघा हो साहेब.
कुठले?
शिरोळ काढलंय त्यांना, मी पिक्षाला करू बर त्यांना हातवर तर काय गेले त्याला माझे बसते होय की मग देतोय की मग असं म्हणलं.
चारशे रुपये दिला ना तुम्ही, मग अजून तीस तर द्या. द्या
शिरोळ पण आहे त्यांना हे म्हणलं म्हणून.
द्या द्या तिकीट द्या. एक तर तुम्ही मारलो त्याला तीन चार झापडा मारा नाही का?
कुठे मारलो मी? नाही, असं नाही मारतोय साहेब.
आपण पण ड्युटी करायला लावा जर.
असं काय शूटिंग करायला
चला आपलं काय तर थोडस वर्तन सुधारा. आपण ड्युटी गव्हर्नमेंट, तुम्ही झापडा मारायची गरज नाही.
मी काय चुकीचं केलो? कशाला मारू मी?
मारला की मी बघितलं की डोळ्यानं, काय येड्यात काढला का आम्हाला? मारले ना तुम्हाला? किती मारले?
अहो, ती दारू पिलेल्या माऊली
दारू पिलेला असले म्हणून मारता का तुम्ही?
तिकीट मी कशाला मारू त्याला? असं करू नका भैया, तुम्ही हे म्हणल्यावर असं तुम्ही आम्हाला सहकार्य करायचं की मी काय वाकड बोललो सांगा?
काय येडजात काढला. पण थोडं बोलाय बोलाय बोलायची भाषा सुधारा तुम्ही जरा. तुम्ही चढल्यापासून बघलाला मी तुमचं काय नाही.
पुन्हा वाकड बोललो का मी?
जावा आता तुम्ही.
चिंचोली या गावचा आणि ही एस टी आहे शिरोळ मार्गे जाणारी बस. या बसमध्ये लातूर ते शिरोळची बस जाते. एक पानचिंचोलीचा माणूस चढला होता. मान्य आहे त्याने ड्रिंक केली होती, पण एका कंडक्टरने त्याच्या थोबडीत मारणे, तीन चार थोबडीत मारले त्याला. त्याला झोप लागली होती. तिकीट काढ म्हणून त्याला एकदा आवाज दिला आणि तो उठला नाही तर त्याला फडाफड दोन तीन चापटा मारले त्यांनी. त्यानंतर हे तर कृत्य चुकीचं होतं, ठीक आहे, त्या माणसाने दारू पिलेली आहे, पण तो काही वाईट कृत्य करत नव्हता, तो झोपी गेलेला होता आणि त्याला फडाफड तीन चार चापटा मारल्या याने. त्यानंतर या कंडक्टरने त्याला शिवीगाळ पण केली, लाता घाला म्हटले आणि त्यानंतर जेव्हा त्याने पाचशे रुपयाची नोट काढून दिली, त्याला पानचिंचोलीला उतरायचं होतं, तीस रुपये तिकीट होतं, तर ह्याला शिरोळचं तिकीट काढून सत्तर रुपयाचं तिकीट हातात दिलं आणि त्या पाचशेमधले ह्याला चारशे रुपये कंडक्टरचं म्हणणं आहे त्यानं दिलं होतं. आता दिलं होतं का नाही दिलं होतं त्याच्या त्याच्या जीवाला माहीत. उतरल्यानंतर हा माणूस जेव्हा त्यांच्याकडे पैशाची मागणी करत होता तेव्हा कंडक्टरने त्याला एकही रुपये देण्यास इन्कार केला होता. मग मी व्हिडिओ काढला आणि त्या कंडक्टरला जेव्हा मी प्रश्न विचारला की बुवा ह्याचे पैसे वापस करा, तर कंडक्टर म्हणतो कशाचे पैसे? सुरुवातीला तर त्याने ऍक्सेप्टच केलं नाहीत की ह्याचे पैसे उरलेत काही. मग जेव्हा मी त्याला विचारपूस केली तर म्हणतो हा शिरोळचं तिकीट काढलाय.
मग शिरोळचं तिकीट किती आहे? सत्तर रुपये आहे. चारशे रुपये तुम्ही वापस केलात, चारशे सत्तर झाले. पाचशे रुपयाची नोट त्याने दिली होती, बाकीचे तीस रुपये तर द्या म्हटलं. मग तेव्हा काढून त्याने तीस रुपये दिले. म्हणजे एवढा भोंगळ कारभार. एस टीचा कंडक्टर झालात म्हणजे तुम्ही काही जिल्हाधिकारी नाहीत ना, तुम्ही कोणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाहीत ना, तुम्ही कोण मोठे पदाधिकारी नाहीत. स्वतःला गव्हर्नमेंट सर्वंट यांनी कधीही मालक समजू नये. सामान्य जनताची सेवा करण्यासाठी तुम्हाला तिथं ठेवलेला आहे आणि त्याचे तुम्हाला चार पैसे मिळतात. असं जर सामान्य प्रवाशाची तुम्ही पळ पिळवणूक करत असाल, मी तिथं आज आवाज उचलला म्हणून त्याला त्याचे तीस रुपये वापस मिळाले. एकतर तो भाग वेगळा, वरून त्याला शिवीगाळ करून तीन चार था चापटा मारणे हे कितपत योग्य आहे मित्रांनो? हा, तुम्ही जर त्या पदावर आहात तर त्या पदाची नीट थोडी तर लाज बाळगा. जेव्हा तो कंडक्टर बसमध्ये चढला, सगळ्यांना मागे ढकलणं काय, हे सरकार आहे, हे सरकार बापाची बस आहे का? अरे ही काय पद्धत आहे? ढकलणे, प्रवाशाला ढकलणे, मागे हे करणे. अरे शांततेच्या मार्गाने सांगू शकतो ना भाऊ तू. त्याला मी चांगलं त्या व्हिडिओमध्ये चपराक दिली आणि त्याला म्हटलं, त्याचीच माफी मागायला लावलं, तर त्याने पुन्हा नंतर माफी मागितली. म्हणजे चूक होती म्हणूनच माफी मागितली ना कुठेतरी. माफी मागायला गेली त्या माणसाला, कंडक्टरला, त्या माणसाची. तेव्हा तो गपचिप आणि व्हिडिओ टाकू नका म्हणून मला म्हणतोय. अरे भाऊ, मग तू कंडक्टर झाला म्हणजे काय कुठला जहागीरदार झाला नाही, प्रवाशाला मारहाण करतो का? ते भाऊ माझ्या गावचा आहे म्हणून मला पण माहित नव्हतं सुरुवातीला. जेव्हा पानचिंचोलीला उतरला तेव्हा मग मी त्याचा व्हिडिओ शूट केला आणि त्याला चपराक दिली. म्हणजे गरीब माणसाची अशी पिळवणूक बरोबर नाही. आणि त्याला वॉर्निंग दिली त्या कंडक्टरला, इथून पुढे जर तू अशा प्रकारचं गैरवर्तन केलास तर हा व्हिडिओ व्हायरल करेन म्हणून. तेव्हा तो शांत झाला. म्हणजे अशा प्रकारचे कृत्य गव्हर्नमेंट सर्वंट पण करत आहात, ड्युटी करत आहात, कुणाची जागीरदारी नाही. अशा प्रकारच्या प्रवाशाला त्रास देणं बंद करा का. अशा प्रकारचे कंडक्टर हे काही कामाचे नाहीत, ते जनतेच्या भल्यासाठी आहेत का असं जनतेला मारण्यासाठी आहेत, ह्याचं उत्तर पण सरकारनं दिलं पाहिजे. हा व्हिडिओ करण्यामागे एकच उद्देश होता, त्या गरीबाला न्याय मिळावा म्हणून. तेव्हा तिथल्या सात आठ प्रवाशांनी माझी पाठ थोपटली आणि सांगितलं, भाऊ तू एकदम चांगलं काम करतोय, हा कंडक्टर खूप माजल्यासारखं करतो आणि सगळ्यांना अशाच प्रकारे बोलतो. तर हा कंडक्टर आहे मित्रांनो, ह्याला देव सद्बुद्धी देव आणि येणाऱ्या काळात ह्यानं सुधरावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.